आपण आपल्या घरामध्ये सरबत हे हमखास बनवत असतो. विशेष करून उन्हाळ्यामध्ये जर घरी पाहुणे आले असतील तर त्यांचं स्वागत चहाऐवजी सरबत देऊनच केलं जातं. सरबत हे लिंबू, कोकम, टरबूज, वाळा, गुलाब, जांभूळ, बेलफळ, पुदिना, जलजिरा अशी अनेक नैसर्गिक फळे, फुले, औषधी वनस्पतींचे अर्क, साखर आणि पाणी एकत्र करून बनवलं जातं. रखरखत्या उन्हाने अंगाची काहिली होत असताना अशावेळी सरबत पिल्याने शरीराला थंडावा मिळतो आणि त्याचे आरोग्यालाही विविध फायदे होतात. पण शरबताला शरबत हे नाव कसं पडलं? हा शब्द नेमक्या कोणत्या भाषेतून आला आहे आणि या शब्दाचा इतिहास नेमका काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सरबत हा शब्द पारसी भाषेतून आला असल्याचं सांगितलं जातं. हा शब्द तुर्कीच्या शेरबतमधून आला आहे. शरबत या शब्दाचा अर्थ पिण्यालायक गोष्ट असा होतो. याशिवाय प्राचीन भारतात सरबताला पनका असं म्हणतात, तर अर्थशास्त्रामध्ये त्याला मधुपारखा असं म्हणतात. तसंच हे त्याचं हिंदी नाव असल्याचं देखील मानलं जातं. याशिवाय असं म्हटलं जातं की लग्नानंतर पूर्वी वधूवराची पाठवणी करताना किंवा सासरच्या घरी जात असताना त्यांना हे मधुपारखा प्यायला दिलं जायचं. सरबताचा सर्वात जुना उल्लेख बाराव्या शतकातील पर्शियन वैद्यकीय ज्ञानकोश झाकिरे ख्वाराझमशाहीमध्ये आढळतो. तसंच आपले धर्मग्रंथ, पुराण आणि इतर जुन्या ग्रंथामध्येही याचा उल्लेख आढळतो. सोळाव्या शतकात मुघलांनी सरबताचे अनेक प्रकार भारतात आणले होते. सरबताचा उगम पर्शियामध्ये झाला, पण भारतीय उपखंडात सरबत हे mughal samrat babarने आणून त्याने इथं ते लोकप्रिय केलं होतं. तो थंडगार ताजंतवानं पेय बनवण्यासाठी हिमालयातून वारंवार बर्फ मागवायचा. असं मानलं जातं की आज आपण जे गुलाबाचं सरबत पितो ते जहांगीरची राणी नूरजहाँ हिने सुरू केलं होतं. बेल सरबत हे एक असंच पेय आहे जे घरी बनवता येतं. शिवाय ते आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. उत्तर भारतात तर बेलफळाचं सरबत पिण्याची परंपरा खूप जुनी आहे. आजही हे बेलफळाचं सरबत आवडीने पिलं जातं, पण हल्ली त्याचं प्रमाण पूर्वीपेक्षा काहीसं कमी झालं असल्याचं दिसून येतं. एकूणच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेकदा पिल्या जाणाऱ्या शरबत या पेयाचे हे संदर्भ पाहता त्याला खूप जुना इतिहास असल्याचं लक्षात येतं. आज काळ बदलला असला तरी त्याचं महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. किंबहुना हल्ली त्याचे अनेक प्रकार पाहायला मिळत आहेत. आशा करतो की सरबत हा शब्द नेमका कुठून आला, त्याचा इतिहास नेमका काय आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते comment करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.